Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावातील एका धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत थरारक हत्याकांड उघडकीस आलं. 11 वर्षीय फैजान नजीम या अल्पवयीन मुलाचा इलेक्ट्रिक शॉक देऊन खून केल्याचं समोर आलं आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे ही हत्या संस्थेतीलच एका दुसऱ्या अल्पवयीन मुलाने केली असून त्यांनी पोलीस चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली आहे. संस्थेतील शिक्षण थांबवून आपल्याला घरी जायला मिळावं या हेतूने या विद्यार्थ्याने फैजानची हत्या केल्याची माहिती चौकशीत उघड झाली आहे. शाळा बंद पडावी आणि आपल्याला गावी पाठवावं या विचाराने त्याने हे क्रूर कृत्य केलं आहे. फैजान आणि आरोपी दोघेही मूळचे बिहारचे आहेत. फैजान काही महिन्यापूर्वी मदरशातून घरी गेला होता आणि एप्रिल महिन्यात पुन्हा संस्थेत दाखल झाला होता. तो आणि आरोपी खोली क्रमांक 2 मध्ये राहत होते. 16 जूनच्या रात्री आरोपीने फैजानच्या दोन्ही पायांना इलेक्ट्रिक वायर बांधली, तोंडात बोळा घातला आणि विजेचा धक्का देऊन त्याची हत्या केली. फैजान झोपेतच मरण पावल्याचं सुरुवातीला सांगितलं जात होतं. मात्र पोलिसांना संशय आल्याने त्यांनी संस्थेतील विद्यार्थ्यांची कसून चौकशी केली. यावेळी एका मुलाने आपणच हत्या केल्याचं मान्य केलं. या प्रकरणाने कोल्हापूरसह राज्यभरात खळबळ उडाली आहे. घटनेची तीव्रता लक्षात घेता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तात्काळ बैठक बोलावून पोलीस, संस्था व्यवस्थापन, शिक्षण आणि बालविकास अधिकारी यांना चौकशीचे आदेश दिले आहेत. पोलिसांनी मौलवी व संस्थेच्या ट्रस्टींची कसून चौकशी केली असून विद्यार्थ्यांची संख्या, त्यांचे पत्ते, निधी स्रोत आणि संस्थेची नोंदणी याची सखोल तपासणी सुरू आहे. या संस्थेत सुमारे 90 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये बिहार, झारखंड, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातील मुले आहेत. हत्येनंतर सर्व विद्यार्थी भयभीत झाले असून 2-3 दिवसापासून चौकशीत सहभागी झाल्यामुळे अनेक विद्यार्थी मानसिक तणावात आहेत. यामुळे बालविकास विभागाच्या वतीनं समुपदेशनाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. फैजानचे आई वडील हे सध्या हैदराबादमध्ये मजुरीसाठी राहतात. घटनेनंतर ते कोल्हापुरातील CPR रुग्णालयात दाखल झाले. मृतदेह पाहताच त्यांनी हंबरडा फोडला. नंतर फैजानचा मृतदेह कोल्हापूर शहरातील बागल चौक दफनभूमीत अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला.